नमस्कार साहेब, पूर्ण नाव सांगा.
नमस्कार सर. माझं नाव विठ्ठल निळकंठ मुगळे, राहणार कडदोरा, तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद.
गाव? जिल्हा धाराशिव आहे.
हा, जिल्हा धाराशिव.
आज तारा तावी तारीख आहे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि आज आपण तुमच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये थांबलो होतो.
ओके सर. हो.
या कांद्याची लावडून लागवड होऊन किती दिवस झाले?
लागवड होऊन सर आज तीन महिने सात दिवस झाले.
हां, तीन महिने सात दिवस.
हां.
तर या ठिकाणी तुम्ही हे किती एकरचा प्लॉट आहे हा?
ही एक एकरचा प्लॉट आहे.
एक एकरचा प्लॉट आहे.
हां.
तर या कांद्याला तुम्ही ग्रीन प्लॅनेट कंपनीच्या खतांचा वापर केलेला आहे.
हो हो.
काय काय वापरले, सुरुवातीपासून प्रक्रिया सांगा.
सुरुवातीला रोप उपटताना बियाला स्टेटमेंट एस टीचं स्टेटमेंट केलं, बीज प्रक्रिया केली.
एस टीची बीज प्रक्रिया केली, रोप प्रक्रिया केली. हां.
हां. आणि पुन्हा मग प्रूम भूमिपावर पोटॅस लावण केल्या तिसऱ्या दिवशी.
प्रो प्रोम हे ग्रीन प्लॅनेट कंपनीचे जैविक डी ए पी आहे, ऑर्गॅनिक.
हो हो
त्याच्यानंतर पोटॅश ग्रीन प्लॅनेट कंपनीचं वापरलं आहे.
हो
भूमी पॉवर हे आपल्या कंपनीचं गाजलेलं प्रोडक्ट आहे.
हो.
तर हे तिन्ही एक एक टाकलेलं आहे.
तिन्ही एक एक टाकलो सर. आणि जास्त पाऊस काळ असल्यामुळे ह्या कांदा अडीच महिने पाऊस काळातच सापडलेला आहे.
हां, अडीच महिने पावसामध्ये होता. हां
आणि मग पुन्हा एक मी का केलो, एक पोटॅस आणि एक झिंक सल्फेट
हां हां. आपल्या ग्रीन प्लॅनेट कंपनीचं झिंक सल्फेट आणि पोटॅश हे एक्स्ट्रा तुम्ही या ठिकाणी टाकलेलं आहे.
ग्रीन प्लॅनेट कंपनीचं एक पोटॅश, हां, एक्स्ट्रा हे पुन्हा.
साधारण फवारणी किती वेळ झाल्यात?
साधारण ग्रोनायट्रोचे सर सहा सात फवारण्या झाल्या.
सहा सात फवारण्या ग्रो नायट्रोकिंगच्या झालेल्या आहेत.
हां, आणि ब्लूमच्या चार झाल्या.
यावेळेस पाऊस जास्त असल्यामुळे थोडं तुम्हाला जास्त लागलेलं आहे या ठिकाणी, द्यावंच लागलं.
हां, मला व वरून अन्नद्रव्य द्यावंच लागलं ना. हम्म.
बरोबर आहे, बरोबर. तर हे जे वापर केला आहे याचा नेमका फायदा काय झाला म्हणता?
हम्म. नेमका फायदा सर, कांदा गावचा पूर्ण गेलाय, नासून गेलाय.
पूर्ण गावात? अच्छा अच्छा. हां, बरेच लोकांनी रुटर मारलंय, कोळं मारलंय.
हा, रोटर मारले, एकरी बारा कट्टे काढले, बारा कट्टे सोळा कट्टे एकरी.
हां हां हां.
हा हा.
म्हणजे ते आता चुकीची नाही, मग त्याचा आनंद नाही, परंतु
बर, मी मी हे म्हणणे लोकांना ह्याचा जरी यूज करत होते तर ती पाळी आली नसती त्यांच्यावर.
हम्म, म्हणजे त्या प्लॉट त्या तशा विपरीत परिस्थितीमध्ये सुद्धा तुमचा प्लॉट राहिला.
हा.
आणि आज इथं आपण बघू शकतो की एकतर आता तुमचा जो कांद्याचा गड्डा आहे तो चांगल्यापैकी मोठा झालेला आहे आणि असा गड्डा आहे तुमचा, बरोबर आहे, गड्डा आहे, सगळं चांगलं आहे आता इथून तिथून.
हो हो. हा गड्डा आहे सर. हा, रान किती भारी बघा हो, काळी भुईची माती असली होनी, खडक आहे हो चक्क.
रान रान तुमचं एकदम हलकं आहे.
हो का, हो का, बघा रान.
एका एका खडक आहे बघा रान म्हणजे.
आपलं हे रानाची भुसभुशी बना का आहे सर.
हां
भूमी पॉवर प्रूम पोटॅश जी आहेत आणि आपल्या फवारण्या आहेत त्या, तुमचं रानच निब्बर येऊ देत नाही त्या.
हां हां.
हो का, ही रानच बघा.
आता हे असं खडक जर राहिलं तर असं उकरता येत नाही, परंतु या ठिकाणी तुम्ही ग्रीन पॅन्टचा वापर केला.
हा, व करता येत नाही.
इकडं पण बघू शकतो आपण, ख पूर्ण खडक आहे, पूर्ण खडक आहे.
हा हा, पूर्ण खडक आहे सर. हा
परंतु ह्या खडकात सुद्धा कांद्याचं जर जाडी बघितली तर चांगली आहे.
हा.
तर जास्तीच्या पावसामधला सुद्धा प्लॉट असा येऊ शकतो, हे उत- उत्तम उदाहरण आहे.
हा हा
आता त्याचं जर बघितलं तर याच्यापेक्षा भारी भारी तुम्ही कांदा काढलेला आहे याच्या अगोदर पण.
ओके ओके हम्म.
हां, परंतु यावर्षी जो आहे तो जास्त पावसामधला कांदा.
हम्म. सर पाव मी कांदा गेला असं माझी घरात धरलेला होता.
हां, परंतु भूमी पॉवरचा
पुन्हा आपलं फ्रुटर ब्लूम ग्रोच्या मला जास्तीत जास्त जरा फवारणी घ्यावं लागलं.
हा एक दोन फवारणी जास्त घेऊन तुम्ही हे केलाय.
हा
सगळा कांदा एक नंबरचा आलेला आहे.
बिलकुल सर, बिलकुल.
आता सगळा गड्ड्यामध्ये आहे.
हो
आता शेवटचं पाणी झालंय.
हा शेवटचं पाणी झाले, आता पाणी द्यायची इच्छा नाही, पण लागलं तर द्यावं लागणार आहे.
हां. हम्म, हम्म, हम्म. अच्छा, तर इतर लोकांसाठी काय असेल तुमचा संदेश?
बघू आता काय होतं चार दोन चार दिवसात. सर लोकांना मी मी आता शेताला तर वापरत वापरत लोकांना बी देतोय बरं, मागितले लोकांना.
हं, बरोबर. हां,
आज एकाला मी दिले शिदन रावसाहेब रणखा म्हणून आहे, त्याला माझं हे बघून त्याला दिला.
बर बर. हं, हां
त्याचा कांदा त्याच्या बाजूचे कांदे काढले सर, एकरी बारा तेरा बारा तेरा वीस वीस कट्टी निघाली ती.
हां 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 हां. हं.
आज त्याचा कांदा दोन अडीचशेच्या खाली निघत नाही अण्णा, घेतलं म्हणलं.
निघत नाही आणि आपला प्लॉट थोडा लेट पण येतो आणि विशेष म्हणजे सर्वांगीण वाढ व्हायला मदत होते.
हा मी कंपनीला सर पात मारायचं औषध मी मी कंपनीला बोललो सर, का पात मरायचं औषध नाही, चांगलं आणायचं औषध सांगा मला, पा आता लवकर काढा येऊ असं अपेक्षा आहे.
हां हां नाही, हिरवट तुम्हाला, हां, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की हिरवत जे आहे हा आपला शेवटपर्यंत टिकून राहतो.
हा हिरवटपणा आपला जातच नाही. ओके सर, हो हो नमस्कार.
तर तुम्ही वापरल्यामुळं धन्यवाद. नमस्कार.